नमस्कार. MKGS wellness सेंटरच्या माध्यमातून मी आपला auto pilot business coach Yogesh Mahamuni आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. होय, ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट पाहत होता तो क्षण आला आहे आणि 21 तारखेला ई मेडिकाच्या एक्सपिरियन्स सेंटरचं पुण्यातल्या पहिल्या सेंटरचं उद्घाटन आपण लोणीकंद या ठिकाणी करतो आहे. माननीय प्रदीपदादा कंद यांच्या शुभ हस्ते तसंच हेमंत रोहेरा यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच सरपंच, उपसरपंच, मान्यवर पदाधिकारी, श्री मार्गदर्शक मनोज महामुनी, राहुल गवांदे सर, मी स्वतः आणि बापूसाहेब ढमढेरे आणि अभिलाष ढमढेरे यांच्या अथक प्रयत्नातून हे सेंटर आपण सुरू करीत आहोत. तर आपणास निमंत्रण हे आग्रहाचं आहेच, तुम्ही आलं पाहिजे, प्रत्यक्ष काय आहे हे पाहिलं पाहिजे आणि नक्कीच आत्तापर्यंत ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला उदंड प्रतिसाद दिलेला आहे तसंच याही उपक्रमास आपण प्रतिसाद द्याल, आपले आशीर्वाद द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही तुमची कार्यक्रमासाठी वाट पाहत आहोत. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.